नगर अर्बन बँक घोटाळा मधील फरार आरोपी विजय मर्दा याची लुकआउट नोटीस जारी करण्यात आली. आरोपी मर्दा हा परदेशात पलायन करण्याची शक्यता असल्याने सर्व विमानतळ व सागरी मार्गे बंदर येथे त्याची लुकआउट नोटीस जारी करण्यात येणार आहे. अहमदनगर शहरातील बहुचर्चित नगर अर्बन बँकच्या घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेचे DYSP Sandeep Mitke यांनी नगर अर्बन बँक मुख्य कर्ज तपासणी अधिकारी आरोपी मनोज वसंतलाल फिरोदिया व कर्जदार प्रवीण सुरेश लहारे यांना अटक केली होती. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपासी अधिकारी संदीप मिटके यांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी CA Vijay Marda याचे लुकआउट प्रस्ताव ब्युरो ऑफ इमिग्रेशन, गृह मंत्रालय, भारत सरकार, दिल्ली येथे पाठविला होता. त्याला आज मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे आता भारतातील सर्व विमानतळ व समुद्री मार्गे बंदर येथे त्याची लुकआउट नोटीस जारी करून त्याचा इतरत्र शोध घेतला जाणार आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Ahmednagar.